नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे ब्लाऊजवरून माप घेतले त्या मापाचे कटिंग. तर चला बघू. हे बघा, असा पेपर घ्यायचा आणि पेपरला इथे दीड इंचाची फोल्ड करायची. हे बघा, अशी दीड इंचाची फोल्ड करायची आणि नंतर आपण त्याच्यावर छातीचं म्हणजे ती दीड इंचाची फोल्ड अठ्ठावीस छातीपासून तर अडतीस छातीपर्यंत घ्यायची असते. म्हणजे तुम्ही तीस छातीचं जरी ब्लाऊज शिवलं तरी दीड इंच घ्यायचं, बत्तीस छातीचं शिवलं तरी दीड इंच घ्यायचं. हे बघा, इथं छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच घ्यायचं. अडतीसपासून पुढे ती घडी वाढत जाते. जसं जसं छातीचं माप मोठं होत जाईल तसं तसं त्या घडीचं माप पण वाढत जाईल. हे बघा, अकरा इंच, साडेनऊ अधिक दीड अकरा इंच. व्यवस्थित पेपर सेट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला ड्रॉ करताना काही प्रॉब्लेम नाही येणार. आता ब्लाऊजची उंची, तर ब्लाऊजची उंची होती तेरा. हे बघा, चौदावर एक खून करून तेरा अधिक एक इंच, तेरा अधिक एक इंच. आणि आता ही लाईन जोडून घ्यायची. ठीक आहे, तर आता आपण पेपर कटिंग करून घेऊ. कटिंग करून घेतल्यानंतर बंदाचं शोल्डर, ठीक आहे, तर शोल्डरपासून इकडे सुट्या पदराकडे म्हणजे आपल्याकडे तीन इंचावर एक खून करायची आणि म्हणजे ही झाली आपली गळा रुंदी. गळा रुंदी माझी येते दोन इंच. ठीक आहे, आणि गळ्याची उंची आपली गळा होता सहा, त्याच्यात अर्धा इंच मिळवायचं म्हणजे साडेसहा इंच आणि एक साडेचार इंचावर करायची. आणि मोंड्यापासून आतील मोंडा पुढील बाजूचा तिथून दोन इंचावर एक एक खून करायची आणि गळ्याच्या उंचीला पुढील गळ्याच्या उंचीला चालून सव्वा इंचावर एक खून करायची. ठीक आहे, तर असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा. कटोरीचा हा गोलाकार आकार देऊन घ्यायचा. हे बघा असा. तर आपण ही जी अडीच इंचाची लाईन ड्रॉ केली होती तिथं त्या लाईनपासून खाली अर्धा इंचापर्यंत कटोरीचा आकार आणायचा. नंतर गडी उघडून घ्यायची पेपरची आणि इथं आपण अडीच इंच मोजलं होतं ना, आता इथे तीन इंच मोजायचं. ठीक आहे, तीन इंच मोजून झाल्यानंतर या दोघांचा मध्य काढायचा. किती आला मध्य? चार. ठीक आहे, चार. चार इंचावर जी अडीच इंचाची आपण लाईन मारली होती लाईनपासून वरती एक इंचावर एक खूण करायची आणि लाईनपासून खाली दोन इंचावर एक खूण करायची. आणि हे साडे हे तीन पासूनचं ह्या डॉटपर्यंत जोडायचं आणि इकडे आपण जे अर्धा इंच वाढवलं होतं ते इथे जोडून घ्यायचं. आणि ही गळा रुंदीपासून गळा रुंदीपासून इकडे हे जोडून घ्यायचं. आणि आता आपण आपला पेपर कट करून घेऊ. आता हा झाला मागील भाग. आता आपण पुढील भाग बघू. आता पुढील मोंडा पण कट करून घ्यायचा. पुढील गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा. नंतर हा कटोरीचा भाग आपण व्यवस्थित कट करून घेऊ. ठीक आहे, आणि हा आपण अडीच इंचाची ही लाईन बरोबर इथे कट करायची. जे अर्धा इंच आपण कटोरीसाठी वाढवलं होतं ना ते नाही कट करायचं, अडीच इंचाचीच लाईन कट करायची. हे बघा, हे असं होईल. हे थोडंसं एक्स्ट्रा येईल कारण शिलाई करताना आपला हा भाग खाली असतो तर हा भाग ताणला जातो. ठीक आहे, कटोरीची अशी फोल्ड करायची आणि एक्स्ट्रा आलेलं मार्जिन हे बघा हे इतकं आलं पाहिजे दिसतं, हे कट करून घ्यायचं.
ठीक आहे. आणि इथून इकडे दीड इंचावर टक्स टाकून असा टक्स टाकून घ्यायचा. आता तर बघू आपण बाईचं माप. तर बाई आहे आठ इंच, आठ मध्ये पाऊण इंच मिळवायचं, कारण अस्तरची बाई आहे ना, त्यामुळे त्याच्यात जास्त मिळवायची गरज नाही. हे बघा आठ, हे पावणे नऊ, छातीचा चौथा भाग साडेनऊ, बाहीची रुंदी तर साडेनऊ घ्यायची. ठीक आहे, इकडून पण मोजून घ्यायचं, साडे पावणे नऊ. मुंड्याचं मुंड्याची खोली मोजायची वरतून खाली तीन इंचावर. ठीक आहे, तीन इंचावर मोजल्यानंतर इथून सव्वा इंचमध्ये घ्यायची आणि इथे आपण उंची मोजली तिथे अडीच इंचावर एक लाईन आखायची. ठीक आहे, तर ही मोंड्याची लाईन आणि वरती उंचीवर आपण अडीच इंचाची जी लाईन मारली ती जोडून घ्यायची. खाली देऊ मुंढ्याचा आकार, आपलं दंडघेर, दंडघेर किती होता साडे अकरा, साडे अकरा प्लस दीड, हे बघा एक पावणे सात, सव्वा सात. ठीक आहे, आणि आता हे मुंड्याचा हा आतील बाजूस खोल आकार द्यायचा, नाही इथे बाहेरून खोल आणि इकडे आतील बाजूस खोल. ठीक आहे, अशा प्रकारे हा ही बाई आपण आता कट करून घेऊ. ठीक आहे, तर आता हे बघा बाईची बंद बाजू आपल्या साईडने ठेवायची आणि सुटे पदर समोर, तर समोरून दीड इंच एक ब्लाऊजची बाई मागे घ्यायची. ठीक आहे, आणि हा पुढील बाजूचा खोल आकार देऊन घ्यायचा. एक खोल असतो आणि एक उथळ असतो बाईचा आकार. हे बघा, ही झाली आपली बाही तयार. आता मी तुम्हाला दाखवते प्रेशर पट्टी कशी काढायची ती. मैत्रिणींनो, शक्यतो मी माझ्या सगळ्याच ब्लाउजांना चार तीनची प्रेशर पट्टी लावत असते. हे बघा, ही चार वखून करायची, इथे एक तीन वर करायची आणि इकडे एक तीन वर करून घ्यायची. ही तीन वर, ही पण तीन वर आणि ही लाईन जोडून घ्यायची. छातीचं माप अधिक दीड इंच टाकून ही लाईन करायची. अकरा इंचाची ब्रेशर पट्टी काढायची आपल्याला. अशा प्रकारे ब्रेशर पट्टीला आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं अडतीस छातीचं ब्लाऊजचं पेपर कटिंग तयार झालेलं आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कळवा. Thank you.